हॅलो, नमस्कार. रुपा जगताप रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झालेला आहे. आता जस्ट पंचमी, नागपंचमीचा सण गेला. आता पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधन, नारळ पौर्णिमा एका पाठोपाठ एक सण येत आहेत. त्यानिमित्तानं आज आपण नारळी पाक करणार आहोत. नारळाच्या वड्या म्हणा. हे दोन वाट्या मी खोवलेलं ना खोबरं घेतले ओलं, एक वाटी साखर घेतली आहे, त्यामुळे थोडंसं साजूक तूप आहे आणि खसखस आहे. आपण आता आहे तूप आहे ना, इथे फ्राय पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण हा एक चमचा तूप सोडायचा. त्यामध्ये तापलेलं आहे चांगलं, त्यामध्ये खसखस टाकायची आहे, ती पण आपण छान भाजून घ्यायची. छान भाजली आहे आपली खसखस. त्यामध्ये आपण हे नारळाचं चव ॲड करायचं आहे दोन वाट्या, आणि फक्त थोडासा त्यामधला ओलसरपणा घालवायचा आहे. जास्त मोठा गॅसवर नाही ते करायचं, स्लो गॅसवरच करायचं आहे, नाहीतर या नारळाचा कलर चेंज होईल. आपल्याला सफेद पाहिजे. हलकं त्यामधलं फक्त ओलसरपणा कमी करायचा आहे आणि थोडासा हलकासा चांगलं व्यवस्थित सुकं करून घ्यायचं आहे. बघा छान सुकं सुकं झालेलं आहे आणि नरम पण झालं आहे खोबरं. आता या स्टेपला आपण त्यामध्ये साखर ॲड करायची आहे. मला जास्त गोड नाही आवडत म्हणून मी एकच की एकच वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला अजून गोड हवा असेल तर तुम्ही अजून थोडी साखर टाकू शकता. दोन ते चार मिनटं साखर मेल्ट व्हायला लागतील. छान आपण एकदम एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं पाणी सुटेल ओलं झाल्यामुळे, साखरेमुळे. आपण छान एकजीव करून घेऊया.
बघा आपली साखर सर्व विरघळली आहे आणि हे मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे. आपण ते कंटिन्यू हलवायचं आहे जोपर्यंत त्याचा व्यवस्थित असा गोळा होत नाही तोपर्यंत आपण ते मिश्रण हलवायचं आहे. खूप कडक नाही करायचं आहे, एकदम सुकं सुकं नाही करायचं आहे आणि एकदम ओलसर पण नाही ठेवायचं. आपलं पूर्ण एकदम छान असा ड्राय झालेला आहे. बघा छान असे एकदम तयार होतोय गोळा. आता आपण यामधलं एक थोडं एका ताटाला घी लावून घेतलेलं आहे, ग्रीस करून घेतले ताट. त्याच्यामध्ये आपण आता हे मिश्रण ओतायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि सेट करायला सात ते आठ तास ठेवायचं आहे. कमीत कमी चार पाच तास तरी ठेवावं लागेल.
कोणतं?
अशा प्रकारे आपण ह्याला चार पाच तास ठेवलेलं होतं. आता ते बऱ्यापैकी सुकले. आता त्याच्या आपण छान वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा छानपैकी वड्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या नारळी पाकाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण त्याच्यावरती हे आपण हे ह्याचे काप ठेवायचे, बदामाचे काप आपण त्यामध्ये त्याच्यावरती ठेवायचे आणि गार्निश करायचं. हा मी करते मी करते राहू दे. अरे आपल्या रक्षाबंधन स्पेशल आणि नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. बघा एकदम सुंदर अशा पाटून पण एकदम छान एकदम झालेत. बघा एकदम सुंदर झाले अशा. तुम्हाला माझ्या या वड्या आवडल्या असल्यास सबस्क्राईब आणि लाईक करा आणि नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. परत भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय. Thanks for watching.